Thank you. तुला कोणी दिले? आपने दिए?
काय काय करत आहे तू एवढ्या वेळचं? काय लिहि?
सणाच्या दिवसाची सुरुवात जरा वेगळी असते, म्हणजे लवकर उठणं आणि उठल्यानंतर पटापट कामांना लागणं. पण आजची सकाळ जरा वेगळी होती. सुट्टीचा दिवस आहे म्हणून उशिरा उठण्यात आलं आणि मी तरी उठले, अजून रियांश आणि अश्विन दोघंही बेडवर लोळतायत आणि त्यांच्या गप्पा चालू आहे. मी उठले, चहा बनवला आणि या ज्या भाज्या आहेत, हिरव्या भाज्या, त्या दोन ते तीन दिवसापासून आणून ठेवल्या आहेत आणि त्या काही निवडायला माझ्याकडे वेळ नाहीये आणि अश्विनकडेही वेळ नाहीये. पण म्हटलं की आज त्या निवडल्या नाही तर आणखी पुढचे दोन दिवस काही ते निवडायला वेळ मिळणार नाही. त्यामुळे आता सकाळीच मी हे काम काढलं आणि ह्याचं कारण म्हणजे आज मला खूप असं काम नाहीये, म्हणजे स्वयंपाक नाहीये सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि बाकीचे जे कामं आहेत ते सणासुदीच्या दिवशी मला माहितीये की लवकर झाले पाहिजे, पण मी करणार आहे. एनर्जी तेवढीच आहे, उत्साह तेवढाच आहे, पण आजच्या कामांना थोडासा उशीर होणार आहे. चला मग सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. त्या भाज्या निवडून ठेवल्या आणि एक जी मेथीची गड्डी आहे ना ती मी अश्विनसाठीच ठेवली होती, म्हणजे ते सुद्धा चहा घेताना निवडतील. त्यानंतर हा जो बाहेरचा एरिया आहे किंवा एंट्रन्स आहे तो थोडासा व्यवस्थित पुसून घेतला. आज घरी गेस्ट येणार आहे, गेस्ट म्हणजे घरचेच आहे, पण तरी घरी कोणी येणार असेल तर आपलं अंगण व्यवस्थित दिसलं पाहिजे, आपला एंट्रन्स मस्त दिसला पाहिजे. खूप अशी धूळ नसते कारण माझं वरचेवर cleaning चालूच असते, पण तरी सुद्धा मी आज पूर्ण क्लीन करून घेतलं. त्यानंतर मस्त तयार झाले. आता खूप असा मेकअप वगैरे केला नाही, पण मला ना आठवतं की मला जवळपास वर्षा दोन वर्षापूर्वी म्हणजे चष्मा लागायच्या आधी रोज काजळ लावायची सवय होती. काजळ लावलं नाही तर मला अजिबात चांगलं वाटायचं नाही, काहीतरी सुनं सुनं किंवा मिस वाटायचं. पण जेव्हापासून चष्मा लागला तेव्हापासून मी रोज का-, काजळ लावायचं टाळतेच. पण आज म्हटलं की चला काहीतरी वेगळं पण दिसेल म्हणून काजळ लावलं, छान असं एक हलकसं लिपस्टिकही लावलं. हे लिपस्टिक डेली यूज साठी किंवा हेवी मेकअपवर सुद्धा तेवढंच मस्त दिसेल, मी टॅग केलेला आहे. रियांश सकाळी उठला, ब्रश केल्यानंतर जो त्याचा हा कारभार चालू होता, काही ना काही काम करत होता, तर मी इकडे तयार होत होते म्हणून तो बेडरूम मध्ये गेलाय.
रियांश, काय करते? हा, काय काय करत आहे तू एवढ्या वेळचं?
हा, लिहत आहे.
काय लिहित आहे?
अरे हे.
ठीक.
नाही का त्यांनी माझ्यासाठी एक सरप्राईज तयार केलं होतं, त्यात लेटर आणि एक क्राफ्ट होतं. तर सकाळी उठल्यापासून त्याचं तेच काम चालू आहे, काहीतरी क्राफ्ट बनवतोय आणि काहीतरी परत एक लेटर लिहितोय तो, ते सुद्धा सरप्राईज आहे. म्हणजे मी तिथे उभी पण नाही राहू शकत किंवा मला ते अजिबात बघायचंही नाहीये असं त्याचं म्हणणं होतं. म्हणून बेडरूम मध्ये दार बंद करून सगळं करतोय. आता आंघोळ झाली होती तर सगळ्यात आधी मी घर पुसून घेतलं आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये काही पाणी वगैरे टाकून घेणार नाहीये, कारण आता दोन दिवस की एक दिवस आधीच मी बाल्कन्या मस्त स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, म्हणून असं पुसून घेतलं. आणि पुसल्यानंतर पावसाची सुरुवात झाली. पाऊस मला वाटतं ऑगस्ट महिना लागला तेव्हापासून काही पडलेला नाही, पण आज जरा पाऊस आहे. सगळ्यात आधी मी पूजा करून घेतली, जरा छान वाटतं, खूप लवकर नाही पण तरीही वेळच झालं. आणि त्यानंतर नाश्ताही करून झालेला आहे. आणि अशी आहे आजची पूजा. आजचा रक्षाबंधनचा तसा काही प्लॅन नव्हता. अश्विन आणि अनुज दादा हे नेहाकडे जाणार होते राखी बांधून घेण्यासाठी, पण नेहा म्हणजे माझी नणंद, तर तिचाच काल रात्री फोन आला की तुम्ही येऊ नका, मला तिकडे काम आहे, तर आम्हीच येतो. म्हटलं चांगलं आहे, आपण सगळेजण एकत्र सेलिब्रेट करू शकतो, नाहीतर मग मी आणि रियांशच घरी असलो असतो आणि मग आम्ही दोघांनीच सेलिब्रेट केलं असतं ॲज युजल नेहमीप्रमाणे. तर यावर्षी सगळेजण मिळून सेलिब्रेट करणार आहे, नाहीतर मी प्रत्येक वर्षीप्रमाणे आम्ही दोघंच असतो घरी आणि मग असं छोटंसं सेलिब्रेशन असतं, खूप काही नसतं. आणि मी प्रत्येक वर्षी काही जात नाही आणि तो पण येत नाही, त्याचंही ऑफिस असतं. आता पुढच्या विकेंडला लॉंग विकेंड आहे तर तो ट्राय करणार आहे, नक्की नाहीये. तर सगळेजण एकत्रच राखीत बांधणार होतो आणि सेलिब्रेट तर करणारच आहे. पण नंतर अश्विनच्या मित्रांचा फोन आला की राखीचा मुहूर्त दीड वाजेपर्यंतच आहे. तसं मी खूप असं मानत नाही, कधी संध्याकाळी किंवा सकाळी राखी बांधून घेते जसा वेळ मिळतो. पण म्हटलं चला आपलं झालंच आहे आणि मुहूर्तात जर आपल्याला बांधता येत असेल तर काय हरकत आहे, म्हणून मी असं माझं ताट तयार करून ठेवलं आणि रि-, रियांशला मी राखी बांधून घेते. बाकीचे सगळेजण आल्यानंतर मग सेलिब्रेट होणारच आहे. पढ़ा था आपने तो बताओगे कब आप मुझे? ऐसा नहीं है, मानती हूँ मैं. हवा आहे का? सरक मला इकडून होऊ दे थोडासा असा टिल्ट हो, ये इथे सरक. अरे असा नाही राजा. हम्म.
भाई
हम्म, हात ठेव. भाईदूजला पण सेम असते सोना, फक्त राखी नसतो बांधत आपण.
मग
थांब मी थोडंसं पाणी आणते.
मग काय?
सोना हात ठेव. हाँ तो पैसे ही मिले हैं ऐसे गिफ्ट तो नहीं मिला. हाँ हम्म. राखी बांधते पहिले. पहिले माझी राखी बांधू का?
हम्म.
माझी राखी बांधते. बघ एवढं टाईट ठीक आहे?
हम्म.
बांधू का अजून एक?
नाही रे, राहू दे राहू दे.
राहू देऊ. माऊची बांधू का आता?
हा.
माऊची नाही, सॉरी, रावीची आहे ही. कोणाची आहे? रावी. भैया मेरे राखी के बंधन को निभाना. आमचं साधं सुधं राखीचं सेलिब्रेशन झालं. ऍक्च्युली सगळ्यांसोबत करायचं होतं, जरा चांगलं वाटलं असतं, पण मुहूर्तावर होत होतं म्हणून करून घेतलं. आणि रियांशला कोणी बहीण नव्हती आतापर्यंत, रावी आहे, पण तरी सुद्धा असं समोरासमोर झालं नाही. पुढच्या वर्षी ट्राय करेल, एकतर मी जायचं किंवा मग तिलाच बोलावून घेईल. आणि मी सुद्धा माझ्या बाबांना राखी बांधायची, कारण आत्या नव्हती, मग राखी बांधली गेली पाहिजे हे मी लहानपणापासून ऐकत आहे, म्हणून मीच रियांशला राखी बांधते. घे माझ्याकडून, तुझ्या कामाचीच वस्तू आहे, तुला आवडेल.
हा, मागे हात कर, मागे.
हा. आताच नको, अरे या या हातावर करत असते.
हा, मागे कर हात, मागे कर हात, मागे कर.
म्हणजे अच्छा, ओ असा कर म्हण ना, मागे थोडी म्हणते त्याला.
मी याला खूप
तू ही थ्रेड कुठून घेतली?
मिळाली.
हळूहळू, हा बस. ताटाला खाली ठेवत नसते, पैसे टाका ताटामध्ये.
हा,
ताट खाली ठेवत नसते, ताटात पैसे टाकले पाहिजे काहीतरी. सोना, माझ्या बहिणीची पण राखी आहे, माऊची, ती मीच बांधते अशी,
थांब, मी देते ना बांधून.
मी बांधते.
आवडलं तुला मला माझं गिफ्ट? तुला हम्म, मी खूप मेहनतीने केलं होतं.
येस, thank you. हे घे दुसरी गाठ बांधून दे.
मी तुला खूप मेहनतीने केलं होतं तुझ्यासाठी.
Thank you. तुला कोणी दिले? आपने दिए? वेरी गुड सोना, thank you.
Welcome.
कितना दिए? पप्पा ने भी उतने ही दिए. वेरी गुड. देखो गए ना, फिर भी तुम मांग रहे हो. और रियांश सकाळपासून जे क्राफ्ट बनवत होता ना, त्याचा मी व्हिडिओ ऍक्च्युली शूट केला होता, पण काय माहिती तो कसा डिलीट झाला. त्यांनी मस्त एक पॉकेट तयार केलं होतं, त्यामध्ये जी मी राखी बांधलेली आहे कागदाची, त्यांनी राखी बनवली होती आणि त्यामध्ये काही पैसे सुद्धा त्यांनी टाकले होते. आणि ताटामध्ये बघितलं पैसे टाकले नव्हते. असं असतं, शेवटी मागून मागूनच घ्यावं लागतं. आणि हे प्रत्येक वेळेस आहे, देत द्यायचं नाही असं नसतं, पण मागितल्यानंतरच मिळतं असो. तर असं झालं आमचं सेलिब्रेशन. कपडे धुवायला टाकले होते ते सुद्धा पटकन वाळत टाकते.
तर चला, परत एक ड्रेस रिसीव्ह झाला.
सगळेजण यायची वेळ झाली, त्याच्या आधीच झाला. मी ना लवकर ओपन करून बघते आणि ट्राय पण करून बघते. आणि I hope या ड्रेसची साईज, फिटिंग सगळं व्यवस्थित असलं पाहिजे. कलर ओके आहे, म्हणजे मला जो आवडतो तोच आहे. तर हा पॅन्ट, दुपट्टा, येस दुपट्टा आणि ड्रेस. I hope please.
अं, वाटतो तर आहे की व्यवस्थित होईल, पण तरी पण थोडासा मोठाच वाटतो. पण तरी एकदा ट्राय करून बघते. ट्राय केल्यानंतर जरा जास्त समजतं, पण तरी मला वाटत आहे की हा पण मोठाच आला आहे. चलो let's try. Dress try करणारच होते, तेवढ्यातच बेल वाजली आणि एका पाठोपाठ मग सगळेच आले. ते राहून गेलं, पण जर केला असता ना तर पुढचं सेलिब्रेशन मी त्या ड्रेसवर केलं असतं, पण ते पाच मिनिटंही मला मिळाले नाही. ही आहे माझी नणंद आणि आल्यानंतर जराही वेळ वाया घालवला नाही, कारण खूप उशीर झाला होता. आता ट्राफिक होतं आणि तसाही उशीर होतोच कुठे जायचं म्हटलं तर, म्हणून सगळ्यात आधी आरतीचं ताट तयार केलं. अश्विनला आणि अनुजदादाला राखी बांधून घेतली. रियांशलाही तिने राखी बांधली आणि विहानसाठी आणली होती. विहान म्हणजे माझ्या जाऊचा मुलगा आणि माझी जाऊ अं, राखीसाठी गेलेली आहे, त्यामुळे ती इथे नाहीये, म्हणून आम्ही सगळेजण होतो. आणि आल्यानंतर भूक तर लागलीच होती आणि म्हणूनच आम्ही जेवणाचा प्लॅन ना बाहेर ठेवला होता, म्हणजे घरी काही बनवायचं टेन्शन नाही, नाहीतर मग एकटीवर माझ्यावरच लोड आला असता. आणि मग असं होतं की आपण अं, करत राहतो आणि नंतर मग आपल्यामध्ये त्राण उरत नाही आणि ती एनर्जीही नसते, उत्साह नसतो. त्यामुळे हे प्लॅनिंग बेस्ट होतं, म्हणजे सेलिब्रेट घरी करायचा आणि बाहेर जेवायला जायचं, म्हणजे एकावर लोड पडत नाही. असा झाला राखी प्रोग्राम. पटकन राखी बांधून झाली आणि त्यानंतर मी आणि रियांशनी चेंज केलं, कारण आम्ही दोघंच घरच्या कपड्यांमध्ये होतो. गप्पा गोष्टी तर चालूच राहणार आहे, पण खूप भूक लागली होती कारण तीन वाजून गेले होते. आणि अं, मी एवढं शूट केलं तेवढंच, त्या पुढचं काही जास्त मी शूट करणार नाहीये, कारण मी ऑलरेडी विचारलं होतं की शूट करू का आणि तेवढी परमिशन मिळाली. आता परमिशन मिळाली म्हणून मी सगळंच काही शूट करणार नाहीये, कारण नाही आवडत कोणाला, त्यामुळे लिमिटेड शूट केला आहे. गप्पा गोष्टी झाल्यानंतर पटकन आम्ही जेवायला आलो. गप्पा गोष्टी करत करत मस्त जेवण झालं. खूप दिवसानंतर भेटलो होतो आणि सगळं करता करता चार साडेचार वाजले होते. वातावरण एकदम मस्त होतं, म्हणजे ऊनही नाहीये आणि पाऊसही नाहीये, मस्त गार हवा होती आणि मस्तपैकी जेवणही झालं. मग थोडंसं वॉक करत होतो तर इथे आम्हाला या बेडशीट दिसल्या, त्यापैकी आम्ही तीन घेतल्यात. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. घरी आल्यावरही आम्ही बऱ्याच वेळ गप्पा गोष्टी मारल्या. आता एकदा एक टॉपिक निघाला किंवा मग अशा गप्पा गोष्टींमध्ये कसा वेळ जातो तसाही माहीत पडत नाही. सहा वाजले होते. मग सहा वाजता सगळ्यांसाठी आता मी इथे चहा ठेवते आहे आणि चहा घेतल्यानंतर मग कसं त्यांचं एक काम होतं ते ते करायला जातील आणि अनुजदादा आहे ते सुद्धा घरी जातील. आणि आमचा असा विचार होता की संध्याकाळी मॉलमध्ये जायचं, पण खूप उशीर झाला होता. कसं आहे, काही काम केलं नाही तरी सुद्धा ना थकल्यासारखं वाटतं, म्हणजे डोळे किंवा आपण कंटिन्यू बोलत असतो किंवा काही ना काही आपली ऍक्टिव्हिटी चालू असते, म्हणजे डोळे अजिबात बंद नसतात किंवा आराम नसतो, त्यामुळे सुद्धा थकल्यासारखं वाटतंच. सहा सात वाजेपर्यंत सगळेजण गेले होते त्यानंतर मी तयार झाले मॉलमध्ये जाण्यासाठी, पण नंतर तोही प्लॅन कॅन्सल झाला. ऍक्च्युली वातावरण इतकं मस्त होतं ना की घरात बसायची इच्छा नव्हती, बाहेर वॉक नाही करायचा, फक्त बाहेर पडायचं होतं, पण तेही कॅन्सल झालं. मग जो ड्रेस आला होता तो म्हटलं ट्राय करून बघते. मी अशी आहे ना की एखादी वस्तू घरी आणली की ती ट्राय केल्याशिवाय ना मला चैन पडत नाही. आणि ड्रेस खूप मस्त आहे, मटेरियल याचं विस्कॉस रेयॉन मटेरियल आहे, पण कॉटनच जास्त मला वाटलं हे. आणि मोठी प्रिंट आहे जी खूप छान दिसते, कलर तर आहेच सुंदर. आणि सगळ्यात जास्त ह्याचा ना मला नेक आवडला. असा नेकचा ड्रेस माझ्याकडे नव्हता, असा कॉलर टाईप नेक आहे आणि खूप छान दिसतोय. ओढणी सुद्धा खूप लाईट वेट आहे आणि खूप छान दिसते. कलरमुळे ड्रेसेस खूप छान दिसतात. त्याचा पॅन्ट प्लाझो आहे, तो मला जास्त आवडला, कारण जसे ड्रेसेस मध्ये आता ए लाईन पॅन्ट येतात आणि अनारकली टाईप वाटतोय, खूप मस्त दिसतोय आणि छान वाटतोय फेस्टिव्ह सीझन साठी. मला तरी आवडला आहे. हे प्रॉडक्ट मी टॅग करते जर तुम्हाला हवं असेल तर.
तर आता ना काहीच काम नाहीये, जेवण जरा लेट झालं, चार वाजले होते, चार सव्वा चार वाजले होते जेवता जेवता. आणि आता काही स्वयंपाक करायचा नाहीये म्हणून जरा माझा इथे टाइमपास चालू आहे, म्हणून मी आत्ताच तो ड्रेसही घालून बघितला आणि तोही मला रिटर्न करावा लागेल. पण कधी कधी असं होतं ना की मला काही प्रोडक्ट शेअर करायचे असतात, ड्रेसेस शेअर करायचे असतात. आता फेस्टिव्ह सीझन येत आहे, त्यासाठी मी माझ्यासाठीही ड्रेस बोलवत आहे आणि म्हटलं तुम्हालाही दाखवणं होतं, कारण घरी आल्यानंतर ऍक्च्युअल त्याची क्वालिटी किंवा मग साईज जर चुकीचा असला तर ऑफकोर्स तो रिटर्न करावाच लागतो. तर साईज थोडासा मोठाच आहे. हा जर तुम्ही मागवत असाल तर एम साईज जर तुम्हाला लागत असेल ना, जसं काल पण मी एक ड्रेस शेअर केला व्हाईट कलरचा आणि हा पण, तर त्याच्यामध्ये स्मॉल साईज मागवा किंवा मग कम्फर्टेबल असाल तर मला वाटतं की धुतल्यानंतर थोडासा श्रिंक होईल, त्यामुळे खूप कन्फ्युजन होतं. आणि लंच केल्यानंतर ना बाहेर पडलो आणि थोडासा वॉक करण्यासाठी पुढे गेलो तर तिथे एक ना दादा असे बेडशीट विकत होते, बॉम्बे डाईंगच्या बेडशीट्स आहेत किंग साईज, आणि विचारल्यानंतर बाराशे रुपयाची एक बेडशीट आम्हाला त्यांनी सांगितली, पण म्हटलं की दोन घ्यायचे आहेत, मग नंतर तीन घ्यायचे आहेत असं म्हटलं तर पाचशे रुपयाला एक बेडशीट मिळाली. अशा पंधराशेला आम्ही तीन बेडशीट घेतल्या. तर मुद्दाम असा व्हाईट कलर घेतला, फ्रेश वाटतो, नाहीतर माझं ना मोस्टली मॅचिंग बेडशीट असतात आणि यापुढेही मी मॅचिंग बेडशीटच घेईल, म्हणजे ब्लू, येलो किंवा मग हा जो ग्रे कलर आहे त्यामध्ये. पण म्हटलं एक अशा अशीही एखादी वापरून पाहावी. आणि मी इलास्टिक वाला बेडशीट घेत असते जशी ही आहे, कारण ती एकदम टाईट बसते आणि तशीच्या तशी राहते. पण बॉम्बे डाईंग आता हे खरं आहे खोटं आहे काय माहिती, पण छान वाटली आणि सगळेजण घेत होते म्हणून मग मी सुद्धा घेतली. तर आता पूर्ण टाकत नाही, जस्ट किती साईज आहे बघते आणि थोडीशी टाकून बघते की कशी दिसतीये बस.
तर बघा खूप सुंदर दिसतेय आणि कापड खूप मस्त आहे. भरल्यानंतर धुतल्यानंतर आणखी थोडासा भरेल. आणि ब्लू थोडस मी प्रिंट घेतली, इतकं मस्त फ्रेश वाटतंय ना. आणि पिलो कव्हर टाकल्यानंतर आणखी चांगलं दिसेल. आणि साईजही खूप मोठी आहे, तिकडून जेवढी सुटली आहे तेवढीच इकडून पण सुटली आहे. सो येस, परवडली, मस्त वाटतेय. कशी वाटते तुम्ही सांगा. इधर आओ, इधर तो आओ,
हाँ, देखा ना, कॉम्बैट है सब.
है ना,
हाँ.
तर आता ही आहे ना मी गणपतीच्या वेळी टाकण्यासाठी ठेवते, म्हणजे एकदम मस्त फ्रेश वाटेल. खूप मस्त आहे, कापडही मस्त आहे. पुन्हा कधी दिसले ना ते दादा तर आणखी एक मी त्यांच्या जवळून घेईन, कारण परवडली मला तरी असं वाटतंय.
ना खूप काम असलं तर आपण वैतागतो आणि काम नसेल तर मग आपल्याला बोर व्हायला लागतं. तसंच मला होत होतं, काय करू काय नको असं होत होतं. सगळंच करून झालं आणि टाइमपास होत आहे असं वाटत होतं. मग ना थोडीशी प्रिपरेशन करून ठेवते असा विचार केला. आणि रात्रीचं जेवायचं तर नव्हतं, पण रियांशसाठी थोडंसं बनवायचंच होतं, मग त्याच्याबरोबर आमच्यासाठीही थोडंसं बनवलं. आणि बाहेर पडायचं होतं वॉकसाठी, पण थोडीशी प्रिपरेशन करून ठेवली आणि त्यानंतर आता बाहेर वॉकला जायचं आहे. आणि असं होतं आमचं आजचं रक्षाबंधनचं सेलिब्रेशन. काहीच फॅन्सी नव्हतं, अगदी साध्या पद्धतीने सेलिब्रेट झालं. सगळेजण भेटले, गप्पा गोष्टी झाल्या, बाहेर जेवण झालं आणि यातूनच नवी प्लॅनिंग होते किंवा बोललं जातं एकमेकांशी, कारण खूप दिवसानंतर आम्ही भेटत असतो. माझी जाऊ जवळ राहते त्यामुळे तरी आमचं रेग्युलर भेटणं होतं, पण ही लांब राहते त्याच्यामुळे काही भेटणं होत नाही. असो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. I hope तुमचंही रक्षाबंधन मस्त तुम्ही सेलिब्रेट केलं असेल. तुम्हाला काय गिफ्ट मिळालं नक्की मला सांगा. मला तर पाचशे रुपये मिळाले आहे, जे मागून घ्यावे लागले, तुम्ही बघितलंच आहे. उद्या भेटले ना ते महत्वाचं आहे. तुम्हाला काय भेटलं ते मला सांगा. आणि चला आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या भेटूया, बाय.